वाहतूक नियमांच्या जनजागृतीसाठी कल्याणात अवतरले सांताक्लॉज. कल्याण वाहतूक पोलिसांनी वाहतुकीच्या नियमाचे महत्त्व पटवून देण्यासाठी अनोखी शक्कल लढवली आहे. कल्याणमध्ये नाताळ सणानिमित्त वाहतुकीच्या नियमांबाबत जनजागृती करण्यासाठी थेट सांताक्लॉजच अवतरले आहेत. हेल्मेट न घालणाऱ्यांना, सीटबेल्ट न लावणाऱ्यांना, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करणाऱ्यांना वाहतुकीच्या नियमांची माहिती साक्षात सांताक्लॉजने दिली. वाहन चालकाने वाहतुकीचे नियम पाळावेत याकरता कल्याण वाहतूक पोलिसांनी ही मोहीम राबवली आहे.
तर लोकांमध्ये जनजागृती येण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोष डुंबरे साहेब, आमचे जॉईंट CP साहेब श्री ज्ञानेश्वर चव्हाण साहेब, तसेच आमचे DCP Shri Pankaj Shirsat साहेब आणि वाहतूक विभागातर्फे सर्व वाहन चालकांना त्यांनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी हेल्मेट परिधान करावे, तसेच सर्व कार चालक आहेत त्यांनी सेफ्टीसाठी सीटबेल्ट लावून वाहन चालवावे, तसेच इतर वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, यासाठी सर्वांचं जनजागृती करण्याचं योजलेलं आहे. आणि आज नाताळाच्या निमित्तानं सांताक्लॉजच्या माध्यमातून हा सर्व संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न आहे.
तर लोकांना काय आव्हान कराल?
लोकांना हेच आवाहन करेन की वाहतुकीचे नियम त्यांनी पाळावेत, हेल्मेट परिधान करावे, सीटबेल्ट पाळावेत, रहदारीच्या नियमाकडे दुर्लक्ष करू नये, जेणेकरून अपघातांना आळा बसेल आणि लोकांच्या जीविताचं सुरक्षितता त्यामुळे होऊ शकेल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.